श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ज्ञानोबा माऊली तुकाराम वारी. आपण वारीचा शॉर्ट व्हिडिओ पाहिला, तो ट्रेलर होता आणि हा लाँग व्हिडिओ म्हणजे तुम्हाला वारीबद्दल संक्षिप्त माहिती मिळेल. वारी म्हणजे काय हो? वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती चाल आहे प्रेमाची, श्रद्धेची, नात्यांची आणि आत्म्याच्या उद्धाराची. लाखो वारकरी दरवर्षी विठोबाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे निघतात. कोण पायात चप्पल नसेल तरी मनात निघालेली वारी ही खरी शक्ती. पण ही वारी सुरू झाली कोणापासून आणि कशी? तब्बल 700 वर्षापूर्वी Sant Dnyaneshwar माऊली आणि संत नामदेवांनी भक्तीचा असा मार्ग तयार केला जिथे देव भेटतो चालत चालत. ज्ञानेश्वरांनी अध्यात्म आणि भक्ती एकत्र केली आणि नामदेवांनी विठोबाशी एकत्वाचं नातं निर्माण केलं. तेव्हापासून ही पंढरपूर वारी संत परंपरेचा वारसाच बनली. या वाटेवर Sant Tukaram महाराज आणि संत एकनाथ महाराज यांचाही मोठा वाटा आहे. तुकाराम महाराजांचा अभंग आणि एकनाथ महाराजांची सेवा हे वारीला भक्तीचा झरा बनवतात. प्रत्येक पावलावर एक इतिहास आहे आणि प्रत्येक टाळाच्या ठोक्यात एक भक्तीचा संदेश आहे. वारीचे टप्पे काय आहेत? मुख्य दोन वाऱ्या, आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि देहूहून Sant Tukaram महाराजांची पालखी. आळंदी, पुणे, सासवड, बारामती, अकलूज, लोणंद, सासवड, माळशिरस, वखरी आणि शेवटी पंढरपूर. प्रत्येक ठिकाणी दिंडी, भजन, महाप्रसाद, रिंगण हे वेगवेगळे अनुभव घडतात. आणि चालताना भक्त म्हणतो, माऊली आलोय. वारीतील वैशिष्ट्य कोणते? झेंडा. झेंडा म्हणजे भक्तीचा सन्मान. दिंडी, शिस्तीत चालणारा भक्तगण. रिंगण, घोड्याच्या वर्तुळाकार सोहळा. पालखी, संतांची प्रतिमा. वारीत स्त्री पुरुष, लहान मोठा, गरीब श्रीमंत सगळे समान असतात. इथे कोणतीही जात, धर्म, पद, पैसा महत्वाचा नाहीच हो. फक्त एकच नाव ओठांवर असतं, ते म्हणजे ज्ञानोबा माऊली तुकाराम. वारी म्हणजे काय शिकवतं? सहनशीलता, समर्पण, भक्तीतील एकता. वारकरी चालताना म्हणतो, मी चालतो माऊलीसाठी, दुःख विसरून, अहंकार विसरून. आणि पंढरपूर पोहोचल्यावर विठोबाच्या पायाशी बसून तो म्हणतो, हे विठ्ठला, अजून काही नको, तुझं दर्शनच पुरेसं आहे. पंढरपूर हे ठिकाण नाही, ते वडीलधाऱ्या विठोबाचं घर आहे, जिथं दरवर्षी लाखो भक्त पावलोपावली श्रद्धेने पोहोचतात. आणि म्हणूनच वारी जिथं संपते तिथून खरं जीवन सुरू होतं. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदे
हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानोबा माऊली की जय, सब संतन की जय, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अशाच भक्तिमय वाटचालीसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.